नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय PCMC news. नाही हो नाही हो करता एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं खरं, नंतर नगरपरिषदा नगरपंचायतींच्या निवडणुकीचा कार्यक्रम देखील जाहीर झाला. इव्हन इतकंच नव्हे तर आता त्यानंतर नामांकन प्रक्रिया देखील पार पडली आणि आता 2 डिसेंबरला मतदान, 3 डिसेंबरला निकाल देखील आहे. त्यामुळं आता यानंतर आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागतीलच या आशेनं अनेक इच्छुक उमेदवारांनी गुडघ्याला बाशिंग बांधलं. पण नेमकं या 20 जिल्हा परिषदांमध्ये आरक्षणानं 50% मर्यादा ओलांडल्यानं मात्र आता या निवडणुका होणार की नाही हा प्रश्न उपस्थित झाला. त्यामुळे आता या इच्छुक उमेदवारांना बांधलेलं बाशिंग सोडण्याची वेळ आली आहे. आतापर्यंत या सगळ्या इच्छुक उमेदवारांनी इलेक्शन लागणारच म्हणून गाव भेटी दौरे सुरू केले. नंतर अक्कलकोट, त्र्यंबकेश्वर, कोल्हापूर या ठिकाणी देवदर्शनासाठी सहली देखील आयोजित केल्या. इतकंच नव्हे तर हजारो महिलांसाठी आपापल्या गावांमध्ये पैठणीचा कार्यक्रम देखील त्या ठिकाणी घेतला. पण आता हा सगळा खर्च पाण्यात गेला की काय असाच प्रश्न आता इच्छुक उमेदवारांसमोर पडलाय. कारण आता उद्या म्हणजेच 25 नोव्हेंबरला सुप्रीम कोर्टामध्ये याच संदर्भात दाखल झालेल्या याचिकेवर सुनावणी होणार आहे. मुळातच आत्तापर्यंत 20 झेडपींमध्ये 50% जास्त आरक्षण पडलेलं आहे आणि ही 50% आरक्षण मर्यादा ओलांडली गेल्यानं सुप्रीम कोर्टात याच बाबत याचिका दाखल झाली. 17 नोव्हेंबरला त्यावेळी सुनावणी देखील झाली. आता ही जी काही याचिका आहे त्या याचिकेवर उद्या सुनावणी होणार आहे आणि त्यामुळं या सुनावणीकडं सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलंय की नेमकं उद्या काय होणार. मुळातच झेडपीच्या ज्या काही आत्तापर्यंत 2011 जागा आहेत त्यामध्ये 54% आरक्षण जाहीर झालंय आणि त्यात खुल्या वर्गासाठी 934 जागा, SC साठी 246 जागा, ST साठी 306 जागा तर OBC साठी 526 जागांसाठी आरक्षण आहे. एकूण आरक्षित जागा 1077 इतक्या असून ते 54% पर्यंत गेले. म्हणजे आदिवासी बहुलमध्ये नंदुरबार असेल, नंदुरबार जिल्हा परिषद 100% आरक्षण आहे, पालघर 94% आरक्षण आहे, गडचिरोली 78% आरक्षण आहे, नाशिक 71% आरक्षण आहे, अमरावती 66% आरक्षण आहे, यवतमाळ 59% आरक्षण आहे. आता या जिल्ह्यांमध्ये 50% अधिकचं आरक्षण लागू आहे. पण आता त्याच जोडीला धुळे 73%, चंद्रपूर 63%, अकोला 58%, नागपूर 57%, ठाणे 57%, गोंदिया 57%, वाशिम, नांदेड, हिंगोली प्रत्येकी 56%, वर्धा 54%, जळगाव 54%, भंडारा 52, लातूर 52, बुलढाणा 52%. आता या सगळ्या झेडपींमध्ये देखील 50% आरक्षण वाढलं आहे. म्हणजे एकूण 20 जिल्हा परिषदांनी आरक्षणाची जी 50% मर्यादा आहे तीच ओलांडली आहे. त्यामुळं आता या संदर्भामध्ये मुळातच एक वाद सुरू झालाय. एकतर 27% ओबीसी आरक्षणाचा वाद आणि या सगळ्या पद्धतीनं हे जे आरक्षण वाढलंय, या सगळ्या बाबतीत नगरपरिषदा, नगरपंचायती, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका लागणार याच आशेवर अनेक इच्छुक उमेदवार आहेत. अर्थात त्यामुळं मग सगळ्यांनी आपापले पद्धतीने गाव भेटी दौरे सुरू केले. अर्थातच त्याला पैसा लागतो, खर्च येतो, लाखो रुपये आतापर्यंत पाण्यासारखे यामध्ये वाहिले गेले असतील. पण झालं असं, दिवाळीनिमित्त दिलेल्या भेटवस्तू असो, पैठणीचा कार्यक्रम असो, गावभेट दौरी असो किंवा देवदर्शन सहली असो, हे एवढं सगळं करून सुद्धा आता बँकेची खाती रिकामी व्हायला लागली तरी देखील अजून निवडणुका काही जाहीर होईनात. त्यावर ओबीसी आरक्षणाचा वाद आहे आणि त्याची टांगती तलवार आहे. एकतर मुळात सुप्रीम कोर्टात उद्या याच्यावर सुनावणी होणार, त्याच्यात काय फैसला येणार आहे हे माहीत नाहीये. दुसरी गोष्ट, पुढच्याच महिन्यात म्हणजे 8 ते 19 डिसेंबर दरम्यान हिवाळी अधिवेशन देखील विधिमंडळाचं सुरू होत आहे. त्यामुळे त्याच दरम्यान जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता कमी आहे. म्हणजेच एकंदरीत आता उद्याच्याच सुनावणीवर या सगळ्या इच्छुक उमेदवारांचं भवितव्य अवलंबून आहे. एकतर आधी सर्वात पहिल्यांदा आपल्याला आठवत असेल की सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलं होतं की 31 जानेवारी 2026 पर्यंत राज्यातील स्थानिक स्वराज्य निवडणुका व्हायला पाहिजेत. आता राज्यातील बहुतांश स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत ती गेली 2-4 वर्षांपासून प्रशासकांच्या हाती आहेत. 29 महानगरपालिका, 257 नगरपालिका, 26 जिल्हा परिषदा आणि 289 पंचायत समित्यांचा कारभार हे प्रशासक हाकतायत. अर्थात त्यामध्ये जिल्हा परिषदांचा जर विचार केला तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव, नगर, pune, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, धाराशिव, लातूर, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा अशा 34 जिल्हा परिषदांमध्ये प्रशासक राज आहे. आता अजित पवारांनीच धाराशिवमध्ये बोलताना एक माहिती दिली आहे. त्यांना त्यांच्या वकिलांनी असं सांगितलं की सुप्रीम कोर्टात जे प्रकरण सुरू आहे त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लांबणीवर जाऊ शकतात. आता एकंदरीत 4 नोव्हेंबर रोजी राज्य निवडणूक आयोगाकडून 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींसाठीचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला. 2 डिसेंबरला मतदान आणि 3 डिसेंबरला निकाल. आता त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये लवकरात लवकर आता लागतील अशी आशा निर्माण झाली. पण आता या जिल्हा परिषद निवडणुकांमध्येच 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याचा आक्षेप पुढे आला आणि मग त्या संदर्भात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल झाली. 17 नोव्हेंबरला सुनावणी झाली. आता उद्या 25 नोव्हेंबरला सुनावणी होणार आहे. 17 नोव्हेंबरला सुप्रीम कोर्टानं असं स्पष्ट केलं की 50% मर्यादा ओलांडता येणार नाही.
एकूणच काय तर या सगळ्यांमध्ये जिथं 50% अधिक आरक्षण झालंय ते कमी करण्याची राज्य निवडणूक आयोगानं तयारी सुरू केली आहे. 50% आत आरक्षण जिथं आहे अशा 233 नगर परिषदांमध्ये जाहीर वेळापत्रकानुसार निवडणुका घेण्याचा प्रयत्न देखील सुरू केला आहे. पण सर्वोच्च न्यायालयानं मात्र बाठिया आयोगाच्या पूर्वी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कसं आरक्षण होतं आणि आता जाहीर झालेलं आरक्षण कसं आहे याची तौलनिक माहिती देण्याचे आदेश दिलेत आणि आता ते राज्य निवडणूक आयोगाकडून सादर होणार आहेत. एकंदरीत काय, जिल्हा परिषद निवडणुका लागणार की नाही लागणार याबाबत साशंकता आहे, पण याआधीच निवडणुका लागणारच या आशेनं आपले खिसे आणि बँकेची खाती रिकामी करत बसलेल्या इच्छुक उमेदवारांवर मात्र आता टांगती तलवार आहे. त्यामुळं आधीच बांधून बसलेलं बाशिंग उतरवण्याची वेळ आता त्यांच्यावर आली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पाहत रहा PCMC news.